नमस्कार मंडळी, आज आपण करवंटीमधून खोबरं काढून त्याच्यापासून पांढरा शुभ्र असा नारळाचा खीस कसा बनवायचा, त्याचसोबत उकडीचे मोदक कळ्या न पाडता पटकन कसे बनवायचे हे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी नारळ घेतलेला आहे. आता नारळाचे सगळे केस काढून घ्यायचे आहेत, शेंडी देखील काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला नारळावरती असे तीन तोंड दिसतील, तीन होल दिसतील. आता यामधलं जे मऊ होल असतं, नरम होल असतं, ते अगदी मार्तुलच्या मदतीने फोडून घ्यायचं आहे. लगेच त्यामध्ये मार्तुल घुसतो, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि त्या होलमध्ये मार्तुल घुसवून हे नारळ आपल्याला गॅसवरती मोठ्या आचेवरती दोनच मिनिटे गरम करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही, फक्त दोन मिनिटे. दोन मिनिटानंतर गॅस बंद करायचं आणि हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. याला तडा जातात. थंड झाल्यानंतर यावरती एखाद्या जाड वस्तूने मारायचं आणि याचं खोबरं काढून घ्यायचं. अगदी अलगद असं करवंटीमधून हे खोबरं निघतं आणि अगदी पांढरं शुभ्र असं निघतं, तुम्ही बघू शकता. काळा भाग देखील खोबऱ्याचा आपोआप यामधून निघून जात आहे. फक्त आपल्याला पांढरा शुभ्र असं खोबरा भेटतो. अजूनही गरम आहे, पूर्णपणे थंड झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी गरम आहे तोपर्यंतच इथं काढून घेतलेलं आहे. अगदी पटकन असं आपलं हे खोबरं निघून तयार होतं आणि याची चव वगैरे अजिबात बदलत नाही. आता आपण हे सगळं काढून घेऊयात आणि स्वच्छ याला धुवून घेऊयात. तर बघू शकता मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ज्या ठिकाणी थोडंसं राहिलेलं आहे ते देखील काढून घ्यायचं आणि खिसून घ्यायचं आहे. आता इथं आपलं ओल्या नारळाचा खीस बनून तयार झालेला आहे. याच्यापासून डेसिकेटेड कोकोनट कसं बनवतात हे पाहायचं असेल तर व्हिडिओ अपलोड आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्की पहा. त्यानंतर कढईमध्ये दीड वाटी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि पाणीला उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचं आणि ज्या वाटीनं पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीनं दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, तांदळाची पिठी घ्यायची आहे आणि मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करायचं आणि हे झाकून थंड होण्यासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती पॅन ठेवून घ्यायचा आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि जो आपण नारळ खिसून घेतलेला होता तो मोजून घ्यायचा. तर इथं जवळजवळ दोन वाटी ओल्या नारळाचा खीस आहे हा, तो यामध्ये टाकून घ्यायचा आणि मिनिटभरासाठी परतवून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज करायचा नाही. मिनिटभरासाठी परतवून घेतल्यानंतर दोन वाटी नारळाच्या खिससाठी इथं मी एक वाटी गूळ वापरलेला आहे. सोबतच काही पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. तुम्ही त्याऐवजी खसखस टाकू शकता किंवा तुमचे आवडते ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी इथं खसखस टाकलेलं नाही कारण की माझ्याजवळ संपलेली होती.
त्यानंतर एक चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि छान असं दोन मिनिटे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही, जास्त वेळ मिश्रण शिजलं की अगदी चिकट बनतं, घट्ट बनतं. तर हे शिजून तयार झालेलं आहे, थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर बघूया आपलं तांदळाचं पीठ हे थोडंसं थंड झालेलं आहे. पूर्ण थंड करायचं नाही, अगदी कोमट असतं तेव्हाच याला मळायला घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज लागत नाही. विना पाणी टाकता छान असं आपल्याला हे पाच मिनिटे मळून घ्यायचं आहे, पाच ते दहा मिनिटे मळून घ्यायचं आहे. तर इथे मी जवळजवळ दहा मिनिटे छान असं मऊसूत होईल पीठ असं मळून घेतलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीचं. आता इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. हा साचा तुम्हाला बाजारात इझिली भेटून जातो, वीस रुपयापर्यंत भेटतो हा साचा. आता या साच्याला तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे तूप लावून घेतल्यानंतर बंद करून घ्यायचं आणि जे आपण पीठ मळून ठेवलेलं होतं त्यामधून थोडासा पोर्शन घ्यायचा आणि हातावरती लांबट असा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर साच्यामध्ये घालून अंगठ्याच्या मदतीने अगदी पातळ लेअर आतमध्ये पसरवून घ्यायची अशा पद्धतीची. आता यामध्ये जे आपण सारण बनवून घेतलेलं होतं ते थंड झाल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि हेच गोळे आता आपल्याला आपण बनवलेल्या मोदकामध्ये भरून घ्यायचे आहेत. तर मी हा गोळा बनवून घेतलेला आहे आणि जो आपण साच्यामध्ये मोदक बनवलेला होता त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जास्त भरगच भरायचं असेल सारण तर तुम्ही दाबून दाबून यामध्ये भरून घेऊ शकता. अगदी भरपूर असं सारण यामध्ये भरलं जातं आणि वरून आता छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे, पॅक करून घ्यायचं आहे मोदकाला. तुम्ही आहे त्या पिठातून पॅक करून घेऊ शकता किंवा वरून थोडंसं दुसरं पीठ लावून छान असं पॅक करून घेऊ शकता. आणि पॅक करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा साच्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित याच्यावरती कळ्या पडतील अशा. आणि त्यानंतर मग हा साचा आपल्याला उघडून घ्यायचा आहे. तर इथं मी साचा उघडून घेत आहे, बघू शकता छान अशा कळ्या पडलेल्या आहेत. मस्त असा आपला कळ्या पडून मोदक तयार झालेला आहे. अगदी पटकन होतात आणि पाच मिनिटाच्या आत भरपूर असे मोदक बनवून तयार होतात. तर याच पद्धतीने आपण इथे सगळे मोदक बनवून घेऊयात. तर इथे मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत, बघू शकता छान अशा कळ्या मस्त पडलेल्या आहेत, पांढरे शुभ्र असे हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता यांना वाफवून घेऊयात. वाफवण्यासाठी कढईमध्ये पाणी ठेवून घ्यायचं, त्यामध्ये स्टँड वगैरे ठेवायचं आणि ही चाळण ठेवून द्यायची आणि मोठ्या आचेवरती पंधरा मिनिटे वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटानंतर बघू शकता छान असे मोदक वाफवलेले आहेत. गॅस बंद करायचा आणि यावरती केसरचे धागे टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त आता आपले हे थंड झाल्यानंतर मोदक खाण्यासाठी तयार झालेले आहेत. वरून हवं तर तुम्ही तुपाची धार सोडू शकता.
तर इथं आपले बघू शकता झटपट असे मोदक बनवून तयार झालेले आहेत. ज्यांना कोणाला कळ्या पाडण्यासाठी अवघड जातं किंवा कळ्या पाडता येत नाही तर त्यांच्यासाठी सोपी ट्रिक आहे. त्यांनी नक्कीच या पद्धतीने मोदक बनवून पहा, छान बनतात. पाण्याचे प्रमाण अगदी बरोबर आहे. दोन वाटी पिठासाठी दीड वाटी पाणी टाकायचं तर तुमचे परफेक्ट असे हे मोदक बनवून तयार होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघू शकता मोदकमध्ये आतपर्यंत भरगच्च असं सारण आहे. Thank you.